समोर लाल झेंड्यापासून खाली उतरा.
खंडेराय देवस्थान जेजुरी.
खाली जाण्याचा मार्ग समोर लाल झेंडा. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरा. खाली जाण्याचा मार्ग समोर लाल झेंडा. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरा.
श्री खंडेराय देवस्थान.
खाली जाण्याचा मार्ग समोर लाल झेंडा. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरा. खाली जाण्याचा मार्ग समोर लाल झेंडा. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरा. खाली जाण्याचा मार्ग समोर लाल झेंडा. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं.
खंडेराय देवस्थान.
खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरा. खाली जाण्याचा मार्ग समोर लाल झेंडा. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरा.
रत्नमाला महावीर पाटील, राहणार चिंचवड.
खाली जाण्याचा मार्ग समोर लाल झेंडा.
कुठे असतील त्यांनी देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं.
या ठिकाणी आपले नातेवाईक आपली वाट पाहत आहे.
खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरा.
रत्नमाला महावीर पाटील या महिलाबाई कुठे असतील त्यांनी देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
खाली जाण्याचा मार्ग समोर लाल झेंडा. खाली जाणारे समोर लाल झेंड्यापासून खाली उतरायचं.
माया जगले आली माझ्या घरी अंबिका माया जगले
आली माझ्या घरी अंबिका माया जगदीश्वरी, पाहुणे आली माझ्या घरी अंबिका माया जगदीश्वरी.
या डोळ्यातील दोन्ही रांजणी, या डोळ्यातील दोन्ही रांजणी, बसव्याचे भरिले पाणी, बसव्याचे भरिले पाणी. या मानाने नाव घालिते, या मानाने नाव घालिते, बसून पायावरी आगमनी आले माझ्या घरी अंबिका माया जगदे. आले माझ्या घरी अंबिका माया जगदे. रक्तामधले विमान बळकट, रक्तामधले विमान बळकट, त्याचा भाळी मी भरिते मळकट, त्याचा भाळी मी भरिते मळकट. भलेपणाचे फुले मी वाहते, भलेपणाचे फुले मी वाहते, वाकून पायावर पाहुणे आली माझ्या घरी अंबिका माया जगदे. पाहुणे आली माझ्या घरी अंबिका माया जगदे. आली माझ्या घरी. सुखाचा कवच केली भाती, सुखाचा कवच केली भाजी भाव भक्तीची भाकर भाव भक्तीची भाकर लेकदारीची तुला मी विनविते, लेकदारीची तुला मी विनविते, आई भोजन आले माझ्या घरी अंबिका माया जगदीश्वरी, आले माझ्या घरी अंबिका माया आले माझ्या घरी अंबिका माया, आले माझ्या घरी अंबिका माया जगदीश्वरी. मी का माया जगदीश्वरी भाऊ घातला म्हणजे गोंधळ असतो, नाहीतर भक्ताच्या डोक्यावर डोंगरासारखं ओझं असतो. आज करू उद्या करू, मग ऐकल्यानंतर माणूस कसा असा म्हातारा होतो, आहे का नाही? पण देवाचं देवर काय घडत नाही, कारण माणूस प्रपंचामध्ये पडला. एकदा लग्न झालं, एकदा लग्न झालं की म्हणजे काय लागतो ना अगं?
हा ना,
हा, प्रपंचामध्ये काय लागत नाही, प्रपंचामध्ये माणूस घुसतो, पण देवाचं देव काय घडत नाही.
सगळं लवकर घडत नाही.
माणूस आयुष्यात जन्माला आला एकदा होईना आंबाबाईचा गोंधळ घातलाच पाहिजे, नाहीतर त्याचा उद्धार होतो, नाही तर आला असा जे
खंडेराय जागरण घातलंच पाहिजे. उधारीला जातो,
कुणी नाही कुणाच्या शेवटी, आहे का नाही?
एकटंच जायचं,
येताना उघडे यायचं, जाताना आहे का नाही?
उघडत जायचं.
बरोबर का नाही? त्यातून तुम्हाला एक गाणं सांगतो. काही संत येणार नाही, माणूस येणार नाही, नवरा बायको संग येतात का?
नाही.
मातीच्या कुडीला नाही अगं कुठेही सहारा. अंबाबाई भोळ्या भक्ताच्या दारामध्ये मातीची कुडी आहे, मातीतून यायचं मातीतच जायचं.
हा, जायचं.
अगं मातीच्या कुडीला नाही कुठेही सहारा, अगं चार दिवसाचा जगते मायेचा पसारा, चार दिवसाचा जगते मायेचा पसारा, चार दिवसाचा जगते मायेचा पसारा.
कुठे आई बहीण भाऊ, कुठे कुणाचे, कुठे आई
भाऊ नाही रे कुणाचे.
सोयरे जमती लोभी धनाचे,
लोभी धनाचे.
अन्नासाठी रडती वीणा, हो अन्नासाठी रडती वीणा, कुठेही सहारा मातीच्या पदराला, मातीच्या कुडकीला नाही कुठेही सहारा, नजीब जाता तिकडे मायेच्या पदराला, नजीब जाता तिकडे मायेच्या. हो ताई इकडे या.
कडे पठार देवा जागरण मांडीला देवा जागरणाला, आकडे पठारच्या मल्हारी देवा जागरणाला, आकडे पठारच्या मल्हारी देवा जागरणाला, पार्वती देवी जागरणाला, जेजुरीच्या मल्हारी देवा जागरणाला, मल्हार संदेला भंडारा पिवळे झाले, त्या नगराला गोड त्या देवाची.
येळकोट येळकोट.
सगळ्यांनी जोरात सगळ्यांनी एअरकोट म्हणायचं. सदानंदाचा एअरकोट एअरकोट.
अहो माई, देवाला काय म्हणलेलं आहे?
जागरण.
असे असे जागरण.
आलांबरी पारपिंबरी गडजेजुरी राहिले साल्या भोळ्या भक्ताच्या घरी.
त्या भोळ्या भक्ताने काहीच असावं.
देवा धंदे कंदे राजलक्ष्मी द्यासी पाचनामाची तासाची अर्ध्या तासाची रात्रभराची जागरण गोंधळ घालीन.
वा वा, मग जागरण गोंधळाला.
हा, कसे असते?
खंडेराया गड सोडून कसा आला पाहिजे?
गडावरी उभा कसा राहिला, जेजुरीचा मल्हार कुणी पाहिला, आईचा मल्हार कुणी पाहिला, उभा कसा राहिला गडावरी, उभा कसा राहिला गडावरी, उभा कसा राहिला.
जेजुरीचा मल्हार कुणी पाहिला, जेजुरीचा मल्हार कुणी पाहिला, उभा कसा
कसा राहिला गडा,
उभा कसा
राहिला गडा, उभा कसा राहिला.
उभा कसा राहिला.
गडावर उभा आहे दुनियाचा राजा,
गडावर उभा आहे दुनियाचा राजा,
डोळे भरून पाहू मल्हार माझा,
डोळे भरून पाहू मल्हार माझा.
भंडाराचा टिळा रे त्यांनी लाविला, भंडाराचा टिळा रे त्यांनी लाविला, उभा कसा राहिला गडावर, उभा कसा राहिला गडावर, उभा कसा राहिला.
जेजुरीचा मल्हार कुणी पाहिला,
आणि मल्हार कुणी पाहिला, नेसून पिवळा पीतांबर, नेसून पिवळा पीतांबर, गळा वैजयंतीची माळ, तुकाराचा टिळा रे त्यांनी लाविला, मोतियांचा तुरा रे त्यांनी लाविला, उभा कसा राहिला गडा, उभा कसा राहिला गडा, उभा कसा राहिला.
जेजुरीचा मल्हार कुणी पाहिला,
आणि मल्हार कुणी
बाई, जेजुरी उभा कसा राहिला?
जेजुरीचा मल्हार कुणी पाहिला, उभा कसा राहिला?
वा वा वा, देव आले,
भोळ्या भक्तांनी देवाला हाक मारली, देव जागरणाला आला आहे.
देव जागे झाले.
भक्तराज हात जोडून देवाला विनंती कशी करतात?
काय म्हणतात? माझी विनंती जाऊन मल्हारीला सांगा.
काय म्हण, देव झोपला असला तर करा जागा, तुमचा त्रिभुवनी झेंडा,
अरे तू देव खंडोबा, रूप असं दिसत केवळ नाव प्रचंडा,
हातामध्ये सवर्णाचा खंडा, या देवाला हात जोडितो, पदर पसरितो, येऊ नका देव झोपला असला तर करा जागा.
येऊ नको रागा. बरोबर आहे. देव
आतापर्यंत भक्ताचे देव झोपले होते.
झोपले होते, जेजुरी मुक्कामी आले,
जागरण गोंधळ केला, पूजा अभिषेक झाला, मोठा आनंद झाला.
आनंद झाला.
माझ्या म्हणण्याने आता ह्यांचं वजन उतरलं पाहिजे.
अहो माझ्या म्हणणं ठेवायचं का वजन? त्यांचं वजन लांबून आलेले आहेत, वजन उतरून टाका.
वज उतरायला मार्ग सांगितला पाहिजे.
आहे का नाही सांगा?
तुम्ही सांगून द्या ना.
तुळजापुरामध्ये अंबाबाईचा जोगवा असतो, जेजुरी ठिकाणी असते मल्हारीची वारी, वारी वारी हे तर भक्ताचे विघ्न निवारी.
हा, मदत मल्हारी. हा, असा जर कार्यक्रम त्यांच्या घरी असता तर लय मोठा वाघोबा खर्च झाला असता.
या जोडी
अहो, अख्खं गावच्या गाव जेवायला आला असता, आमंत्रण असतं तर.
बरोबर आहे,
आणि आपल्यासारखी 5 वाघ्या मुरळी त्यांच्या दारात जेवायला घातली असती आणि तुम्हाला पोषक करावं लागला असता.
घातले असते जेवायला, बरोबर आहे. त्यांना सुद्धा कपडे बिपडे भांडे कोंडे सगळे झालं असतं, भरपूर माणसं जेवले असते, पण त्यांचं काय घर नाही इथं.
हा, मग मला सुद्धा साडी चोळी घेतली असती, तुम्हाला एखादी
काय यांना का
साडी चोळी,
शर्टाचं कपडा घेतला असता.
बरोबर.
साडी चोळी.
साडी चोळी नाही, मला साडी चोळी.
हा, तुम्हाला
अहो यांचं काय घर नाही इथं,
कुळीमुळीचा उद्धार करायचा, कोण आलं कोण गेलं देवाच्या कानी शब्द गेला पाहिजे.
गेला पाहिजे.
आणि या जेजुरी शास्त्रात 5 वाघ्या मुरळी देवतील असं इच्छाचं दान दक्षिणा देवानं वळून द्यायचं, म्हणजे ती देतील आपल्याला एक हातानं.
मल्हार देव सरसा हातानं
मल्हार त्यांना सहस्र हातानं
एक दिवसाची देणगी असती, लाखो जात प्रपंचाला नाव नसतं सांगायला.
दोन दिवसाची आठवण ते नाव नाही सांगायला.
सदा आनंदाचा
एक या जोडीने उठा,
येळकोट येळकोट सदा
जय मल्हार.
जोडीने उठा,
आनंदाचा.
एकदा उठा आता.
परत करावा लागतो वाघ्या मुरळीला.
तुला सांगितलं का?
तेव्हा तुमचं काय घर नसल्यामुळं पाचशे एक रुपया ठेवा जेवणासाठी मोकळ्या मनाने जोडीनं.
वारी हा बर, वारी वारी वा वा वा.
भरू मल्हार वारी मोत्यान द्यावी भरू मल्हार वारी.
पाया पडा, पाया पडा. चूर्ण तुळ्या चूर्ण, तुळ्याचं चूर्ण.
होय देवा,
ताईच्या हातात काय तरी,
ताईच्या हातात द्या की काहीतरी ठेवायला.
नाव सांगा त्यांच्या हातात द्या.
ताईच्या हातात काय?
अहो इकडं ठेवायचं काय, तिकडं ठेवायचं.
आणि तसं करा. नाव सांगा.
नाव नाव दोघांचं.
किशोरी
ईश्वरी.
अमोल किशोरी मिडगुले. किशोरी अमोल मिडगुले.
किशोर अमोल विणकुळे. हा बरोबर.
हां,
ह्या भक्तांनी सुद्धा म्हणण्याप्रमाणे काय करायला कुळीचा काहीतरी फुलाची पाकळी दिलेली आहे.
पुन्हा फुलाची पाकळी दिली.
जागा बसा जाऊन.
बाकीच्यांना बी सांग ना, तुम्ही सुद्धा उठा. अंबाबाईचं जोगवा आणि खंडोबाची वारी.
जे आसन जोडीने जोडीने उठा, जे सिंगल आसन ते सिंगल उठा, जोडीने उठा.
भंडारवा
कोण आहे तुमची जोडी?
काय तुम्हाला ठेवायचं ते ठेवा.
काय विचारा. आधी भंडारवा, देवाला भंडारवा.
मोकळं मोकळं करा.
सगळे.
नाही
ए रुपाली, दोघं तुम्ही पण टाका.
एक काम कॅन्सल झालं, एक काम कॅन्सल झालं.
माग कशाला घेते?
तिथे थांबून काय करतो? कारण आम्ही
रुपाली, ए रुपाली, भंडारा. ए, आता काय?
जेजुरी येथील मिडगुले परिवाराच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
भवानी मातेचं वजन उतरलं का?
उतरलं.
गावच्या देवांचं वजन उतरलं का?
उतरलं.
कडेपाटा मर्दांचं वजन उतरलं का?
उतरलं.
गावदेवीचं वजन उतरलं का?
उतरलं.
जागरण गोंधळाचं वजन उतरलं का?
उतरलं.
संपूर्ण कुलधर्म कुलाचं वजन उतरलं का?
उतरलं.
तो कलश घ्या. जागरण गोंधळाचं वजन उतरलं का?
उतरलं.
तुळजाभवानी मातेचं वजन उतरलं का?
उतरलं.
बानू म्हाळशीचं वजन उतरलं का?
उतरलं.
गावच्या देवांचं वजन उतरलं का?
उतरलं.
कडेपाटा मर्दांचं वजन उतरलं का?
उतरलं.
गावदेवीचं वजन उतरलं का?
उतरलं.
संपूर्ण कुलधर्म कुलाचं वजन उतरलं का?
उतरलं.
प्राप्त्यर्थ प्राप्त लक्ष्मी अप्राप्त लक्ष्मी संरक्षणार्थ सहकुटुंब आपलं काय आपलं बडगुले कुटुंब सहकुटुंब सहपरिवार कुलदैवत खंडोबा कुलस्वामिनी आई तुळजाभवानी जागरण गोंधळ अभिषेक संपूर्ण कुलधर्म कुलाचार करिष्ये.
प्राप्त्यर्थ प्राप्त लक्ष्मी प्राप्त लक्ष्मी संसारार्थ सहकुटुंब मिडगुले मिडगुले कुटुंब सहकुटुंब सहपरिवार कुलदैवत खंडोबा कुलस्वामिनी आई तुळजाभवानी जागरण गोंधळ अभिषेक संपूर्ण कुलधर्म कुलाचार करिष्ये.
नाही खंडेराया केलेलं जागरण गोंधळ पूजा अभिषेक नैवेद्य मानपान मान्य करून घ्या.
नाही खंडेराया केलेलं जागरण गोंधळ पूजा अभिषेक नैवेद्य मानपान मान्य करून घ्या.
घरामध्ये वास्तव्य करा.
घरामध्ये वास्तव्य करा.
आनंदाचा आशीर्वाद द्या.
आनंदाचा आशीर्वाद द्या.
सुख शांती समाधान लागू द्या.
सुख शांती समाधान लागू द्या.
मुलाबाळांना शिक्षणामध्ये यश येऊन द्या.
मुलाबाळांना शिक्षणामध्ये यश येऊन द्या.
पाठीशी उभे राहा.
पाठीशी उभे राहा.
घरातली इडापिडा दूर करा.
घरातली इडापिडा दूर करा.
तर सदानंदानी आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये सदा आनंद केला पाहिजे का नाही? म्हणून म्हणजे सदानंदाचा येळकोट. सदानंद येळकोट म्हणायचं कडीवरती आणि देवांवरती म्हणायचं सोडा. सदानंदाचा येळकोट.
येळकोट. जय मल्हार.
असं.
स्वस्तिक, स्वस्तिक का?
जाऊ, तुम्ही काढा, तुम्ही काढा.
स्वस्तिक, स्वस्तिक नाही का? एक मिनिट.
काढ. ते दुसरे एक काढा घ्या.
आठवण.
ते पण खाली काढा.
स्वस्तिक काढून मग.
ठेवलं बघा. पाणी घ्या, ठेवा ते पाणी. हा. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ब्रह्मणाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामि. पुनश्च नैवेद्यम समर्पयामि. हात ठेवतो, हात ठेवतो. तुम्ही पहिला आठवा. तुम्ही पहिला ठेवा. तुम्ही यांच्या हातावर उखाण्यात नाव घ्यायचं देवांसमोर. हा? उखाण्यामध्ये नाव घ्या.
कोणाचं?
त्यांचं.
कोणाचं नाव द्यायचं?
यांचं. शंकराच्या पिंडीला बेल वाहते बापू, अमोलरावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
तुम्ही घ्या.
शंकराच्या पिंडीला बेल बेल घालतो वाहतो, शिवाचं नाव घेतो, सगळ्यांना मान राखतो.
ते नसतं, ते नसतं. म्हणा खाते ग्लास गुलाबी सरबत. खाते ग्लास गुलाबी सरबत.
हातच्या ग्लास गुलाबी सरबत.
टिंब टिंब गेल्या गावाला मला नाही करमत.
गेल्या गावाला मला नाही करमत.
का? भाजी पोळीचं घातले दोघांनी. भाजी पोळीचं घातले दोघांनी ते का? तुम्ही पण एक घास घ्या, भाजी घ्या तुम्ही. एकमेकांना भरवायचं. हा, भरवा एकमेकांना. चला लावा तुम्ही. अजून दोघांनी एक एक घास घ्या. बाळाला भरवा.
जर करू
का?
जर आशू.
घे ना.
आता ऐका, आपण ही कडी तोडली.
जर मी तुझे
सुदर्शन.
भाऊ धर बाळा. धर तुझ्या.
आणि इकडं बारक
आपण आता ही कडी तोडली काय?
हां.
झालं झालं झालं, सगळं झालं.
धरा ना आशीर्वाद.
दिलं.
आपण आता ही कडी तोडली, तर ही कडी आपण का तोडतो?
हां.
कारण घरामध्ये एक कडी तुटतो सहस्रविघ्न हटो. जे घरात सहस्रविघ्न असतात आणि अडचणी असतात ती एक कडी तुटल्यावरती दूर जातात. कडीला खाली कट असतो इथं. कडी एक तीन झटक्यामध्ये तुटायला लागते. काय काहींना पूर्ण दिवस झाला तुटत नाही. तुमची एका झटक्यामध्ये तुटली म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. जो कडीचा तुकडा पडतो ते आपल्या घरात विघ्न अडचणी वार ते असते ते तुटून दूर जातात. आणि एक कडी आल्यामुळे खंडोबा तुमच्या घरात आले सारखे. आता तुम्ही आज घरी जाणार ना, घरामध्ये गेले की पिवळे भांडाचे देव असे देवाला ठेवायचे, कारण आपण वरती अभिषेक केलाय, गोंधळ केलाय, ते भांडाचे देव आपल्या घरी गेले पाहिजे.
हम्म.
हळूहळू देव भेट केलेली घरी गेली पाहिजे, नाही का नाही? मग आज पिवळे देवाचे असे देव ठेवले, उद्या पंचामृताने देवांना अभिषेक करायचा, दूध साखर मध असतं ना.
उद्या गेलं तर चालते का?
हा, उद्या आज देवर आहे असे देव ठेवायचे पिवळे.
आजच करायचं संध्याकाळी. हा.
उद्या पंचामृताने देवांना अभिषेक घालायचा, नवीन कडेला अभिषेक घालायचा. जुने आपलं तर उत्तम, चरवर केलं तरी चालेल. एक घास गाईला, एक घास कुत्र्याला, एक घास पाण्यामध्ये माशांना सोडायचं. जेव्हा तळी मारताल तेव्हा. हा, ते करायचं म्हणजे तो नारळ फोडून खायचा प्रसाद करू ना, गोंधळाचा काय प्रसाद दिला.
थोडी उद्याच व्हायची ना, उद्या म्हणजे
वाहत्या पाण्यामध्ये कुठेही सोडून दे.
आता जाताना जरी वाहिलं तरी चालेल.
आता जाताना पाणी जरी लागलं तरी सोडून दे डायरेक्ट.
सोडलं तरी नदीमध्ये वगैरे.
हा, नवीन कडेची पूजा करतात. नाही, सोमवती होणार नाही, सोमवती नाही.
म्हणून तर मग आम्ही आज आलो.
हा,
मग उद्या म्हणजे आत्या भरपूर गर्दी असेल ना.
सोमवती नाही ते उद्याची. हे कसं सूर्योदयाच्या ती नंतर आलेली, सूर्योदयाच्या अगोदर आले असते ना तर झाली असती. या वर्षी सोमवती नाही एक मिनिट. पुढच्या.